आपल्या मतदारसंघामध्ये इलेक्शनवर दिवाळी ठरत नाही. आपल्या मतदारसंघामध्ये पाचही वर्ष दिवाळी सगळ्यांची गोडच राहते. इच्छा त्यांच्या आता काय होतं की इच्छावर इच्छुक भरपूर आहेत, त्यामुळे जेवढे जास्त उमेदवार तेवढे लोकांची दिवाळी चांगली. तर म्हणून मी सगळ्यांनाच म्हणतो की तुला पण तिकीट आहे, तुला पण तिकीट आहे. करायची ते उमेदवारांचं काम आहे. ज्याला ज्याला इच्छा आहे, जे जे घोड्यावर नवरदेव बसलेत त्यांनी हळद लावून प्रमाणेच होणार. नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये शिर्डी नगरपंचायतची निवडणूक आपल्याला होताना पाहायला मिळेल. आता शेवटी शिर्डीमध्ये जे साहेब म्हणतील तेच होणार आहे, पण आता बाकी लोकांची हौस होऊ द्या सगळ्यांची. नाही नाही, दिवाळी गोडच राहते आमची, आम्हाला काही अडचण नाही. दिवाळी दिवाळी नाही दिवाळी गोड आपल्या मतदारसंघामध्ये इलेक्शनवर दिवाळी ठरत नाही.
पण भरभराटी झाली पाहिजे.
आपल्या मतदारसंघामध्ये पाचही वर्ष विधानसभा झाल्यानंतर तर पुढच्या विधानसभेपर्यंत दिवाळी सगळ्यांची गोडच राहते. कारण की आता गणपती झाले ते एकदम जोरात, तर गणपतीमधून दिवाळी साजरा होणार आहे. आणि मला वाटतं कालच राहता आणि शिर्डीची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर निवडणूक ठरलेल्या वेळेप्रमाणेच होणार. नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये शिर्डी नगरपंचायतची निवडणूक आपल्याला होताना पाहायला मिळेल. आता दिवाळी गोड करायची तर हे उमेदवारांचं काम आहे. ज्याला ज्याला इच्छा आहे, जे जे घोड्यावर नवरदेव बसलेत त्यांनी हळद लावून देव त्यांचं ज्याला म्हणतो आता काय त्याच्यावर मी काय त्याच्यावर वाक्य वापरणार नाही, तर जाऊ दे, त्याच्यावर पुढं बोललेलं बरं. आता जे जे इच्छा ज्यांच्या आता काय होतं की इच्छावर इच्छुक भरपूर आहेत, त्यामुळे जेवढे जास्त उमेदवार तेवढे लोकांची दिवाळी चांगली. तर म्हणून मी सगळ्यांनाच म्हणतो की तुला पण तिकीट आहे, तुला पण तिकीट आहे. आपल्या माध्यमातून आपल्या माध्यमातून जनतेची दिवाळी गोड व्हावी एवढीच इच्छा आहे. शेवटी शिर्डीमध्ये जे साहेब म्हणतील तेच होणार आहे, पण आता बाकी लोकांची हौस होऊ द्या सगळ्यांची. आपल्या माध्यमातून जनतेची दिवाळी गोड व्हावी एवढीच इच्छा आहे. शेवटी शिर्डीमध्ये जे साहेब म्हणतील तेच होणार आहे, पण आता बाकी लोकांची हौस होऊ द्या सगळ्यांची.